खरं तर हा प्रोमोच सगळं बोलून गेलाय आणि त्या प्रोमोमुळे मला असं वाटतं की एक प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना निश्चित निर्माण झाली. मधुराणी, काय वाटतंय हे म्हणणं सुद्धा खरं तर वेगळं आहे. ती भावना तुझ्या डोळ्यात दिसतेय मला, पण हे साकारायला मिळणं हे खूप मोठं भाग्य आहे. काय सांगशील?
नमस्कार. मी आत्ता पहिल्यांदा प्रोमो बघितला, त्यामुळे मी आत्ताही थरथर कापतीये. सगळ्यात आधी स्टार प्रवाह वाहिनीचे, सतीशचे संपूर्ण टीमचे आणि जगदंब क्रिएशन्सचे संपूर्ण टीमचे मी मनापासून आभार मानते की ही एवढी आभाळा एवढी मोठी व्यक्तिरेखा साकारण्यासाठी त्यांनी मला निवडलं आणि भरून आलंय आता.
खरंच आहे,
दडपण आलंय, हुरहुर वाटतीये, एक्साइटमेंट आहे, जबाबदारी वाटते, असं सगळं संमिश्र आहे. कारण तीन चार महिन्यांपासून सतीशचं माझं बोलणं चाललंय की आपण हे करतोय. त्याचा पहिला फोनही मला आठवतोय की तू करशील का, आणि मी एक मिनिट काहीच बोलले नव्हते, मला काही सिंकिनच होत नव्हतं. तिथपासनं ते आज प्रोमो येईपर्यंतचा सगळा प्रवास आणि इथून पुढे खरं तर प्रवासाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे पोटात गोळा आहे, पण छान वाटतंय आणि मनापासून कृतज्ञ वाटतंय की उत्तरा तू मी आज या व्यासपीठावर बसलोय, आत्मविश्वासाने बोलतोय. आज इथे कितीतरी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रिया आहेत ज्या मानाने वावरतायत, असंख्य स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज धडाडीने काम करतायत. मागे वळून बघताना वाटतं की पावणे दोनशे वर्षांपूर्वी एका स्त्रीनी हे सगळं जर सहन केलं नसतं तर आज आपण कुठे असतो?
खरं.
आज आपण तिथेच असतो का? आणि तिने ते केलं म्हणून आपल्या आधीची पिढी, आपल्याही त्यांच्याही आधीची पिढी शिकली आणि म्हणून आज आपण शिकतोय, आपल्या पुढच्या पिढ्या शिकत राहणार आहेत आणि आत्मसन्मानाने वावरणार आहेत.
हम्म.
आणि त्यासाठी कोणीतरी प्रचंड लढा दिलाय, प्रचंड संघर्ष दिलाय. तिथपर्यंत मला पोचता यावं इतकीच मी त्या सावित्री देवीकडे मागणं मागते आणि प्रार्थना करते तिला. आणि आपल्या सगळ्यांच्या व्यती वतीने आज इथे उपस्थित असलेल्या सर्व स्त्रिया आणि या देशातल्या सर्व स्त्रियांच्या वतीने मला असं वाटतं की मी रिप्रेझेंटेटिव्ह आहे की आपण तिच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा प्रोजेक्ट आहे असं मी मानते.
हम्म. अगदी.
ताई, तुम्ही पुढच्या प्रश्नाकडे जायच्या आधी ह्याच नोटवर मला मोनिकाला स्टेजवर बोलावं असं वाटतं, जी आमची प्रोग्रामिंग आणि कॉन्टेंट आहे.
हम्म. हम्म. बरं, म्हणजे प्रोमोत आपण पाहतोय की चिखल आणि सगळे सगळ्याच म्हणजे अंगावर थुंकणं असेल, चिखल उडवणं असेल, शेणाचे गोळे फेकणं असेल. पुढच्या पुढच्या काळात तर त्यांना काही पुरुषांनी धमक्या सुद्धा दिल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांनी त्यांच्या सोबत एक सेवक ठेवला होता किंवा एक शिपाई घेऊन त्या जायच्या, म्हणजे त्या काळातला त्यांचा बॉडीगार्ड असं आपण म्हणूया. आता त्यांनी काही आठवणी सांगितल्या आहेत, त्याच्यात एक अगदी एक वाक्य मला आज आवर्जून हा प्रोमो बघितल्यानंतर सांगावं असं वाटतं की त्यांनी ज्या आठवणी लिहिल्या त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की कितीतरी त्यांना त्रास झाला, हा सगळा त्रास त्यांनी सहन केला, पण कुठेही त्या कधीही त्रासलेल्या, त्रागा केलेला, राग आलेला हे कुठेही त्यांना कधी जाणवलं नाही आणि त्या कधी रागावल्या नाही. उलट त्या असं म्हणाल्या की हे जे काही खडे किंवा हे जे काही शेण आहे त्यांना मी फुलं समजते आणि मी जे काही चांगलं आज शिक्षणाचं कार्य करते त्यासाठी तुम्ही माझ्यावर फुलं उधळताय असं मी समजते. किती मोठा विचार होता हा, आणि हे सोपं नव्हतं, पण ते आज तुम्हाला पेलायचंय आणि ते तुम्हाला आमच्यासमोर मांडायचंय. अमोल, मोठी जबाबदारी आहे निर्माता म्हणून, अभिनेता म्हणून तर तू करतोच आहेस, पण निर्माता म्हणून ही खूप मोठी जबाबदारी आहे. आज का वाटलं हा विषय पुढे का?
हा विषय करावा ही खूप वर्षांची खरं तर इच्छा होती. म्हणजे सतीश आणि आम्ही अनेक दिवस ही चर्चा करत होतो, कारण खूप प्रामाणिकपणे सांगायचं तर मी सावित्रीबाई जोतीराव फुले ही मालिका फक्त सावित्रीबाईंची आहे का, तर ती नाहीये. म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टेक टाकून कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ही मालिका आहे.
अगदी.
आपल्या लेकीच्या कर्तृत्वानं भारावून जाणाऱ्या प्रत्येक बापाची ही मालिका आहे आणि आपल्या बहिणीच्या कर्तृत्वानं सुखावणाऱ्या प्रत्येक भावाची सुद्धा ही मालिका आहे.
आणि नवऱ्याची सुद्धा.
आणि त्यामुळे नवऱ्यावरची जबाबदारी वाढणार आहे.
<laughs>
पण ही जर संपूर्ण एक हे आपण जर बघितलं तर स्टार प्रवाहाचा मी मनापासून यासाठी आभार मानेन की जगदंब क्रिएशन्सला ही संधी स्टार प्रवाहाने दिली आणि राजा शिवछत्रपती नंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाशी अशा एका खूप आयकॉनिक शोसाठी जोडलं जाण्याची ही एक संधी आहे.
हम्म.
निर्माता म्हणून हो, जगदंब क्रिएशन्स साठी ही एक मोठी जबाबदारी आहे, कारण जेव्हा तुम्ही लार्जर दॅन लाईफ व्यक्तिरेखांविषयी मालिका साकारता तेव्हा तुम्हाला तो दैदिप्यमान इतिहास, तुम्हाला तो त्यावेळचा काळ उभा करणं आणि त्या पलीकडे जाऊन तो प्रेक्षकांना करमणुकीच्या स्वरूपात किंवा गोष्टीच्या रूपात सांगत असताना मूळ इतिहासाशी, मूळ व्यक्तिरेखांशी कुठेही प्रतारणा होणार नाही याची काळजी घेणं, असे ती दुधारी खरं तर तलवार असते.
दुहेरी.
आणि त्यामुळे निर्माता म्हणून हो नक्कीच जबाबदारी, पण मी जगदंब क्रिएशन्सच्या माझ्या संपूर्ण टीम विषयी अत्यंत कॉन्फिडंट आहे. म्हणजे गंगावणे सर असतील, घनश्याम असतील, नितीन कुलकर्णी सर असतील, लतिका सावंत असतील, पौर्णिमा ओक असतील, दिग्दर्शक कार्तिक केंडे असतील, सचिन गद्रे असतील, डीओपी पप्पू साहू असतील, म्हणजे ह्या संपूर्ण टीम विषयी मला हा विश्वास आहे की हो, राजा शिवछत्रपतीच्या वेळी जसं एक आयकॉनिक एक कलाकृती ही सादर झाली होती, जगदंब क्रिएशन्स पुन्हा एकदा मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या निमित्तानं तशीच एक आयकॉनिक कलाकृती जी माझ्या प्रत्येक माता भगिनीच्या सन्मानाला केलेलं अभिवादन असेल अशी कलाकृती आम्ही सादर करतो.
वा. पण या सगळ्यामध्ये या कलाकारांची निवड हा एक खूप मोठा विषय होता. मला वाटतं सतीश, मोनिका, कोण उत्तर देईल?
आता मी सावित्रीच्या लेखीकडे हे
लेखीकडे,
तिच्याच सोबत
कारण हे दमदार कलावंत त्या भूमिकांमध्ये असणं हा एक महत्वाचा विषय आहे त्यातला.
आज स्टार प्रवाहाची सगळी धुरा मोनिका रणदिवे सांभाळते माझ्यासोबत. तिच्याच सोबत माझ्या अनेक सावित्रीच्या लेखी सुद्धा आज आलेल्या आहेत, ज्यांचं मी थोड्या वेळाने या व्यासपीठावर त्यांना रिक्वेस्ट करणार आहे यायला.
खरंय.
पण आधी आपण मोनिका सोबत.
उत्तराने तुला प्रश्न विचारला त्याचं उत्तर सतीश सर देतील, पण माझ्याकडे एक छोटं माझं मनोगत आहे की आपण सगळे खूप इतिहासाबद्दल बोललो, सेलिब्रेटिंग विमेन एम्पॉवरमेंट ह्याच्यावर बोललो.
हम्म हम्म
काल जेव्हा मी हा प्रोमो बघितला ऑफिसमध्ये आणि त्याच्यानंतर एक छोटी चर्चा झाली आणि मी तेव्हा बोलले आणि तेव्हा मी खूप मला खूप ओव्हरवेल्मिंग झालं
हम्म बरोबर.
आणि मला असं वाटलं की ही एक इमोशन आहे, नुसता एक शो किंवा सिरियल नाही आहे.
हम्म
पण हॅव्हिंग सेड that, मी काल बोलले होते की educating a woman, educating a nation. जसं तू बोललीस की आता आपण म्हणतो की मुलगी शिकली आणि प्रगती झाली, पण मला हा प्रश्न खरंच विचारायचा आहे आणि मी हा स्वतःलाही विचारते आणि सगळ्यांना विचारायचा आहे की are we really giving justice to this line?
हम्म
आजच्या काळात आपण सगळं बोलतोय की मुली खरंच पुढे गेल्यात, सगळं केल्यात, पण अजूनही या एज्युकेटेड समाजात हुंडाबळी होतो, बायकांवर अत्याचार होतात.
बरोबर. हम्म
तर मला एवढंच म्हणणं आहे की मला ह्या सब्जेक्टमधनं, आता आम्ही लहानपणापासून हे वाचत आलोय, ह्या सब्जेक्टपासून मला एवढंच म्हणायचं की दोनशे वर्षापूर्वी मी हे नाही नुसतं म्हणणार की सावित्रीबाई फुलेंनी शाळा उघडली, मी हे म्हणेन की त्यांनी विचार उघडले.
हम्म खरं.
आणि आत्ता जेव्हा माझं असं खूप मनापासून माझं असं सांगणं आहे की ही जेव्हा सिरियल ऑन एअर येईल आणि लोक बघतील तेव्हा नुसतं एक ऑटोबायोग्राफी, आत्मकथा किंवा नुसती त्यागाची गोष्ट न होता त्यांचा जो विचार होता, या दाम्पत्याचा जो विचार त्यांनी केला, कारण मला असं वाटतं विदाऊट दिस रिफॉर्मिस्ट थिंकिंग किंवा सुधारक थिंकिंग जर हे नसतं तर नुसतं एज्युकेशननी मला नाही वाटत काही फरक पडला असता.
काही झालं. बरोबर.
तर माझी अशी खूप इच्छा आहे की ही जेव्हा सिरियल येईल तेव्हा लोकांनी हा विचार जरूर समजून घ्यावा आणि त्याच्यावर काहीतरी वाटचाल करावी.
हम्म.
That is all I want to say. आणि Amol sir, congratulations, all the best. And मला अभिजित खाडेला बोलवायला जरूर आवडेल, कारण माझ्या टीममधनं तोच ही रिस्पॉन्सिबिलिटी पेलणार आहे. तर Abhijit, can you come on stage? Satish sir, thank you so much that you called us here today.
कोणती भूमिका पेलण्यासाठी ती समज असणं आणि त्या समजीसोबत रसिक प्रेक्षकांनी त्या त्या भूमिकेमध्ये त्या त्या कलाकारांना पहिल्या दिवसापासून, ज्या दिवसापासून आपला प्रोमो हिट होतो ते मान्य करणं आणि एक्सेप्ट करणं फार गरजेचं असतं. मी थोड्या प्रमाणात लेखक आहे, थोड्या प्रमाणात दिग्दर्शक आहे, थोड्या प्रमाणात एक अभिनेता आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहे की स्क्रिप्ट तुम्हाला सांगते की तुम्हाला कोण कलाकार हवे.
कोण हवंय? अगदी
स्क्रिप्ट ऐकल्यानंतर ह्या मालिकेच्या बाबतीत असं झालं की जेव्हा तुम्हाला माहिती होतं की तुम्हाला ह्या विषयावर, ह्या पार्श्वभूमीवर एखादी मालिका करायची आहे, तेव्हा रोज रसिक प्रेक्षकांसमोर ही भूमिका, ही पात्र मांडणारी मंडळी सुद्धा तितकीच जबाबदार लागते.
खरं.
आज अमोल सरांबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये, आज मधुराणीबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये, त्यांचं कर्तृत्व त्यांच्या पुढे बोलतं.
हम्म.
मी दिग्दर्शक म्हणून माझं काम नेहमी सोपं करून घेतो. मी कास्टिंगवर खूप मेहनत करतो,
<laughs> म्हणूनच हा प्रश्न होता.
त्यामुळे ह्या भूमिकेमध्ये ह्या दोघांव्यतिरिक्त तिसरा फोनही झालेला नाही,
हम्म. वा,
कारण का ह्या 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 स्क्रिप्टनी किंवा ह्या गोष्टींनी हे कास्टिंग मागून घेतलंय असं माझं म्हणणं आहे की हा प्रयत्न.
खरंच आहे.
आणि मला खरंच सांगतो, मी अमोल सरांना फोन केल्यानंतर स्ट्रगल करावाच नाही लागला जेव्हा मी त्यांना म्हटलं की हे करायचं आहे.
हम्म.
मी मधुराणीला जेव्हा फोन केला होता तेव्हा मला माहिती होतं की मधुराणीनी आई कुठे काय करते नंतर ब्रेक घेतला, पण मी तिला तेच सांगितलं की तुला आई कुठे काय करते ही मालिका मिळाल्यानंतर पुन्हा एका आईची भूमिका करायला आवडेल.
हम्म. ओ हो.
तेव्हा तिने पॉज घेतला आणि म्हणाल म्हणजे, कारण ती मला लहानपणापासून ओळखते.
हम्म. <laughs>
मी असं सरसकट कधी तिला मेसेज करत नाही, पण तिला माहिती होतं की त्याच्या मागे काहीतरी एक काहीतरी एक महत्वाचं आहे. आणि मग मी तिला म्हटलं बरं आता मी फोन ठेवतो आणि मी मेसेज करतो, त्या मेसेजला रिॲक्ट.
<laughs>
तो मेसेज वाचल्यानंतर तिने मला परत फोन केला, मी ट्रेनमध्ये होतो ऍक्च्युली. आणि त्याच्यानंतर मी ती मला म्हणजे दोघांचाही होकार चार सेकंदाच्या आत आला होता.
हम्म. वा.
एवढे मोठे कलाकार जेव्हा एवढ्या मोठ्या कलाकृतीच्या मागे उभे राहतात, आज जगदंब सारखं इतकं इतकं प्रूव्हन आणि प्रगल्भ प्रोडक्शन हाऊस आमच्या मागे उभं आहे, आमच्या सोबत ते काम करणार आहे, त्यामुळे ह्यांच्या व्यतिरिक्त अजून काही कास्टिंग करावं असं मनात सुद्धा आलं.
आणि ते इतकं हंड्रेड पर्सेंट झालंय, कारण मी आत्ता प्रोमो झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया ह्यांना हीच दिली की तुम्ही दोघेही वाटताय, आम्हाला जाणवतंय तुम्ही ती भूमिका साकारताय, पण तुम्ही भूमिकेच्याही पलीकडे त्यात आहात हे जाणवतंय आम्हाला.
सो मी एक ऑफिसमधली रिॲक्शन सांगतो, ती सांगायची नसते ऍक्च्युली,
हो, ओके.
पण सांगायची वाटते.
हम्म.
अरे बाप रे, ही तर आईच्या पुढची भूमिका आहे यार.
हा,
मधुराणींनी एका एक्सप्रेशन मध्ये, एका क्लोजअप मध्ये सगळ्यांची मनं जिंकून घेतली. ही ऑफिसची पहिली रिॲक्शन.
ग्रेट. मी लगेच त्याचा हात पकडला तेव्हाच.
त्याच्यासोबत त्याच्यासोबत सगळ्या मुलींची रिॲक्शन अशी होती की असा नवरा पाहिजे यार.
हा. वा,
त्यामुळे आधी डोळ्यांनी बोलणारे कलाकार आणि मग संवादाने बोलणारे कलाकार फार कमी भेटतात, त्याच्यापैकी हे दोन कलाकार आहेत.
खरंय, नक्कीच. टाळ्या जरा जास्त जोरात झाल्या पाहिजे त्या दोघांसाठी. खरोखरच ही भूमिका पेलणं सोपं नाहीये आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक भूमिका म्हणजे कौटुंबिक मालिका आणि अशा प्रकारच्या मालिका जिथे ते व्यक्तिमत्व तुम्हाला साकारायचंय, काही अभ्यास मागे निश्चितच लागतो आणि तुम्ही दोघेही अभ्यासू कलाकार आहात, त्यामुळे या भूमिकेचा अभ्यास म्हणून मधुराणी काय वेगळे प्रयत्न करतेस?
निश्चितच, कारण आता आपण फार पुढे निघून आलोय. पावणे दोनशे दोनशे अडीचशे वर्षांपूर्वीची काय परिस्थिती होती, ते प्रतल काय होतं, काय स्त्रीची अवस्था होती, समाज काय विचारांनी चालत होता हे समजून घेणं खूप गरजेचं असल्यामुळे अर्थातच पहिल्या भेटीतच अमोलनी मला एक गठ्ठा दिलाय पुस्तकांचा, लतिकांनी आणि अमोलनी. तो जेवढा जमेल तेवढा ॲब्झॉर्ब करायचा प्रयत्न करते. पुस्तकातून आपल्याला इतिहास कळेल, आपल्याला घटना समजतील. आपण म्हणतो की सावित्रीबाईंनी हे केलं, सावित्रीबाईंनी ते केलं, ज्योतिबा तिच्या त्यांच्या पाठीशी असे उभे राहिले, पण त्यामागे त्यांचा मानसिक प्रवाह काय चालू होता ते पकडणं मला असं वाटतं की ती माझी ते माझं काम आहे कलाकार म्हणून. की आपण म्हणतो संघर्ष केला, पण ते इतकं सोपं असेल का? त्या किती वेळा पडल्या असतील, जडल्या असतील, खचल्या असतील, कुठल्या मानसिक बळातनं त्या उभ्या राहिल्या असतील. आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना त्या एक अत्यंत संवेदनशील कवयित्री होत्या, त्या हळव्या होत्या.
खरंय.
ते स्पिरिट पकडणं
हम्म.
त्यांच्या माग त्या आपण आपल्याकडनं होतं काय की आपण इतक्या एवढ्या मोठ्या युगस्त्री सावित्रीबाई फुले, आपण त्यांचे एक तर पुतळे बघतो किंवा भिंतीवरची चित्र बघतो, पण त्यांच्या मागे असलेली स्त्री पकडणं, ते स्पिरिट पकडणं, मला असं वाटतं की ते मला करणं गरजेचं आहे आणि ते करायची मजा मला येणार आहे.
हम्म.
मला असं वाटतं हे पुरेच आहे.
खरं तर सतीश म्हणाला तसं की त्या एका एक्सप्रेशननीच खरं तर तू जिंकलायस आता, त्यामुळे सावित्रीबाई आमच्या समोर उभ्या राहणार आहेत. पण आता तू म्हणालीस तसं त्या कवयित्री होत्या, उत्तम कवयित्री होत्या. तर एखादी त्यांची कविता आज तुझ्याकडनं आम्हाला ऐकायला मिळाली तर खूप छान वाटेल.
ऐकव ऐकव गाऊन ऐकवते.
<laughs> वा वा,
बघ किती कारणं आहेत कास्टिंग.
येस, नक्की.
किती अभ्यासू कलाकार आहे. मला वाटतं ह्याच्यात सगळं सारच आलंय.
हो,
स्वामी ज्योतिबांच्या लागे मी चरणी, त्यांची गोडवाणी मनी घुमे, महार मांगांची करते मी सेवा, आवडीच्या देवा स्मरुनिया. सेवा सत्य धर्म देई समाधान, सेवा सत्य धर्म देई समाधान, ठेवी शांत मन आपले रे. ज्योतिबांचे बोल मनात परसा, ज्योतिबांचे बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी.
वा
सेवेच्या भावाने सेवा जे करीती, धन्यता पावती मानवात. ऐसा बोध देती अनुभवे ज्योती, मनात ठेविती सावित्री.
वा वा.
मनात सावित्री मी.
वा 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 वा.
Thank you.
आज सावित्रीबाईंचं वाङ्मय सुद्धा या निमित्ताने आपल्या समोर आलं, हाही एक महत्वाचा मुद्दा.
थोडं एक मिनिट मी बोलतो. खूप सुंदर कविता म्हणाली त्या.
हो हो.
ज्योतिबाचं जे ज्योतिबांचं जे स्थान आहे सावित्रींच्या जीवनातलं, ते चार ओळीमध्ये असं आहे की ही कविता तर खूपच छान होती, परंतु ते चार ओळी अशा आहेत म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेला त्या दोघांचं नातं काय होतं किंवा दोघांचं एक एकमेकांमधली इन्व्हॉल्वमेंट काय होती. माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद, माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद, जैसा मकरंद कळीतला.
वा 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 वा. नेमक्या शब्दात त्यांनी भावना मांडल्यात. आणि खरंच आहे की म्हणजे आद्य कवयित्री महदंबा असं म्हटलं जातं. आणि मग तो मधला काळ असा होता की जेव्हा कविता पुढे आली नाही, लुप्तच झाली होती. त्यामुळे आधुनिक मराठी कवितेची पहिली जननी असं म्हणायला हरकत नाही सावित्रीबाई यांना म्हटलं जातं. आणि त्यामुळे ती कविता आमच्या समोर आली. बघा, या एका मालिकेच्या निमित्ताने किती गोष्टी खरं तर पुढे येत आहेत. नाहीतर आपल्याला ती एकच गोष्ट माहिती आहे की सावित्रीबाई निघाल्या, त्यांच्या अंगावर चिखलफेक झाली, पण त्याच्या पलीकडे सावित्रीबाई आणि त्यामागे तिच्या बरोबर उभे राहणारे महात्मा फुले.
आणि त्यांचं कपल म्हणून पण त्यांची जी गोष्ट आहे, त्यांचा जो प्रवास आहे तो खरंच इतका उल्लेखनीय आहे की एक सपोर्टिव्ह हजबंड किंवा एक सपोर्टिव्ह वाईफ, त्यांच्या दोघांमधली आपापसातली केमिस्ट्री सुद्धा खूप सुंदर, एकमेकांना इतके समजून होते ना ते, कमालीचे.
हो, खरं. हम्म. हो, खरोखर खरोखर.
म्हणजे एक प्रसंग असा आहे की सावित्रींना मूल होत नव्हतं आणि नायगावरून त्यांच्या माहेरावरून काही त्यांच्या घरातले लोक आले आणि त्यांनी सांगितलं की मूल होत नाही तर तुम्ही दुसरं लग्न करा,
हा, दुसरं लग्न करा.
तुम्ही दुसरी सवत आणा. तेव्हा ज्योतिबा असे म्हणतात त्यावेळेला की सावत का आणू मी, सवता का नको,
हम्म. बर. <laughs> हम्म.
सवता का नको, सावित सवत आणण्यापेक्षा सवता आणू ना आपण, तिच्यात काय दोष असण्यापेक्षा माझ्यात सुद्धा दोष असू शकतो.
त्या काळात त्या काळात बापरे,
हा विचार त्यावेळेला सांगितलेला आहे. म्हणजे काय दोघांची केमिस्ट्री असेल किंवा दोघांची इन्व्हॉल्वमेंट काय असेल हे पाहण्यासारखं आहे खरंच.
खूपच खूपच. आणि म्हणजे त्या काळी एका पुरुषाने हा विचार करणं हा खूप मोठा विषय आहे. अमोल, मला वाटतं अभिनेता म्हणून तुझी जबाबदारी आणखीन ती तर आहेच, पण जसं मधुराणीला म्हटलं की त्याचा अभ्यास म्हणजे आतापर्यंत ऐतिहासिक व्यक्तिरेखा तू उत्तम रीतीने आमच्या समोर आणल्यास, तर ही व्यक्तिरेखा साकारताना तू तुझा अभ्यास कसा करते?
नाही, खूपदा त्यामध्ये होतं असं ना की ऐतिहासिक व्यक्तिरेखा साकारताना कधी कधी आउट इनवर्ड प्रवास करावा लागतो, कधी कधी इन आउटवर्ड प्रवास करावा लागतो.
हम्म.
तर या बाबतीमध्ये ज्योतिरावांच्या बाबतीत खूप जास्त इन आउटवर्ड प्रवास तुम्हाला जास्त दिसतो, कारण त्यामध्ये होतं असं, जेव्हा तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचता, गुलामगिरी वाचता, म्हणजे आता जसं सरांनी सांगितलं तसं सावित्रीबाईंनी हा संसार करणं म्हणजे अक्षरशः पदरात पेटता निखारा बांधून केलेला संसार आहे.
बरोबर, खरंय.
तुम्ही गुलामगिरी वाचा, तुम्ही सार्वजनिक सत्यधर्म वाचा, तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचा, तुम्ही तृतीय रत्नसारखं नाटक वाचा, हे जेव्हा तुम्ही वाचता ना तेव्हा हा काय धगधगता अंगार असेल याचा विचार येतो आणि मग त्याची उत्पत्ती नेमकी कुठे असेल.
हम्म.
म्हणजे हा जो सावित्रीबाईंचा आम्ही सरांशी चर्चा करताना कायम एक गोष्ट म्हणतो की खरं तर नेवसे पाटलांनी मुलीचं नाव सावित्री का ठेवलं असेल,
<laughs> बरोबर.
तर तो ती जी सत्यवानाची सावित्री होती का, तर त्या सत्यवानाच्या सावित्रीपासूनचा तो ज्योतिरावांच्या सावित्रीपर्यंतचा हा जो आर्क आहे ना, हा प्रचंड मोठा याच्यामध्ये सामाजिक भान आहे, याच्यामध्ये तत्कालीन व्यवस्थेचं भान आहे, त्याच्यामध्ये मानवी भावना आहेत.
हा. वा वा.
आणि हा जो लढा या दाम्पत्याचा संपूर्ण लढा आहे ना, हा तीन पातळ्यांवर वेगवेगळा आहे. म्हणजे तो आधी वैयक्तिक पातळीवर आहे. मी का शिकावं हा प्रश्न सावित्रीबाईंना का पडला असेल आणि माझ्या बायकोने का शिकावं हा प्रश्न ज्योतिरावांना का पडला असेल, इथून वैयक्तिक पातळी सुरू होते.
हम्म. बरोबर.
त्यानंतर ती कौटुंबिक पातळीवर होते. तत्कालीन कौटुंबिक व्यवस्थेनुसार किती स्वातंत्र्य असेल किती नसेल, आणि नंतर ते सामाजिक स्तरावर जातं.
हम्म.
मगाशी सतीश सर आणि गंगावणे सर जेव्हा बोलत होते तेव्हा हे तीन लेअर काढत असताना कलाकार म्हणून मी कायम असं म्हणतो की राजा शिवाजी छत्रपती भूमिका करत असताना एक वेगळं चॅलेंज होतं, महात्मा ज्योतिराव फुल्यांची भूमिका करत असताना एक फार वेगळं आव्हान आहे.
हम्म.
त्यावेळचा काळ, त्यावेळचा जो संपूर्ण सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती सगळं शोधून त्यातून समोर जाणं is a challenge.
बापरे, खरंच आहे. आणि जेव्हा जेव्हा जितकं आपण आत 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 त्याच्या शिरणार आहोत तितक्या खरं तर नवीन गोष्टी येणार आहेत. एकच शेवटचा प्रश्न मला खरं तर तुम्हाला तिघांना विचारायचा आहे. आज महाराष्ट्रात आपण सगळीकडे जातो, तुम्ही कार्यक्रमांच्या निमित्ताने जाता, सतीश सर तुम्ही एक वाहिनी म्हणून लोकांसमोर येता, आजच्या काळाचा ह्याचा जो रिलेव्हन्स आहे या विषयाचा, तो अगदी थोडक्यात थोडक्यात मला तुमच्या तिघांकडनं ऐकायचा आहे की आज नेमकी या विषयाची गरज ही काय आहे. सतीश.
नाही, मी शेवटी बोलणार आहे.
बर बर.
सुरुवात मधुराणी.
मला वाटतं मोनिका म्हणाली तसं की आपण म्हणतोय की बदल झालाय, बऱ्याच अंशी झालाय, हंड्रेड पर्सेंट खूप प्रमाणात झालाय, पण तरीही आज स्त्रीचं स्थान हे दुय्यमच आहे. आजही अनेक ठिकाणी तिला लग्न तिच्यासाठी महत्वाचं मानलं जातं, ना की तिचं शिक्षण आणि करिअर.
हम्म.
लग्न झालंय म्हणून शिक्षण सोडायला लागतं, मग काय आता नवरा कमवतोय तर तुला नोकरीची काय गरज आहे म्हणून घरी बसायला लागतं. ज्या बाहेर पडतायत, काहीतरी करू पाहतायत, त्यांना वर्क प्लेसमध्ये वेगवेगळे चॅलेंजेस आहेत. अगदी सेक्शुअल हॅरॅसमेंट पासून ते डोमेस्टिक व्हायलन्स पर्यंत, ते हुंडाबळीपासून अनेक गोष्टींना आजही स्त्रिया, माझं मत आहे की प्रत्येक स्त्री वेगवेगळ्या पातळीवर आजही लढतेच आहे, आत्मसन्मानासाठी लढतेय आणि काही बेसिक काय म्हणतो आपण त्याला रिस्पेक्टसाठी पण झट झटणाऱ्या आणि लढणाऱ्या स्त्रिया आजूबाजूला आहेत.
खरंय.
तर मला असं वाटतं की आज आपण इथून इथपर्यंत आलोय, पण तरी बराच प्रवास आपल्याला अजून करायचा आहे.
पल्ला गाठायचा आहे. हम्म.
आपलं स्थान निर्माण करण्यासाठी, स्वतंत्र स्थान निर्माण करण्यासाठी, आर्थिक स्वावलंबन म्हणजे काय हे समजण्यासाठी. तर महाराष्ट्रातल्या आणि कुठल्याही जी कुठल्या ना कुठल्या लेवलवरती झगडतीये, लढतीये, तिला तिचा लढा अजून खंबीर सशक्त करण्यासाठी मला वाटतं एक प्रेरणा असणं गरजेचं आहे आणि ती सावित्री असणार आहे.
हम्म.
कारण आज आमच्यासाठी खरंच आजूबाजूला म्हणावे तसे आदर्श नाहीत,
हम्म. खरंय.
इन्फ्लुएन्सर्स आहेत पण आदर्श नाहीत.
हम्म. हम्म.
तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं सावित्री ही धगधगती मशाल प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला तिच्या तिच्या लढ्यात, मग तो एवढासा असो नाही तो एवढा असो, ती प्रेरणा देणारे आणि एनर्जी देणारे, पॉवर देणारे, अशी मला खात्री आहे.
खरंय. वा, अगदी आम्हालाही खात्री आहे या मालिकेच्या माध्यमातून. अमोल.
तर यामध्ये एक योगदान फार मोठं आहे जे पुन्हा एकदा मी अंडरलाईन करू इच्छितो, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक जे नातं आहे, हे जे फॉलो करण्याचं एक नातं आहे.
हम्म हम्म
तुम्ही जर भारतीय संविधानामध्ये बघितलं तर एक फार अभिमानाची गोष्ट ही आपल्या देशासाठी आहे की इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये पहिल्या दिवसापासून मतदानाचा अधिकार महिलांना नाहीये.
हम्म. बरं.
हा, केवळ भारतामध्ये पहिल्या निवडणुकीपासून, पहिल्या दिवसापासून महिलांना मतदानाचा इक्वल अधिकार असणारा देश हा भारत आहे, अमेरिका नाही, इंग्लंड नाही.
वा.
याचं कुठेतरी एक रूट हे सावित्रीबाईंपर्यंत जातं, कारण पुढचा जो फॉलो, जो संपूर्ण प्रवास आहे महात्मा ज्योतिराव फुलेंपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो प्रवास आहे, त्यामुळे ही जी पायाभरणी ही सगळी झालेली आहे. आणि आजच्या काळातही, म्हणजे आजही तुम्ही म्हणता आता पुढच्या याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण येईल, आता स्थानिक स्वराज्य संस्था सुरू आहे, पन्नास टक्के आरक्षण आहे.
हम्म.
आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी हे बघतो. आता तुम्ही इथं बसलेल्या एकूण सगळ्या पत्रकार संख्येमध्ये एकूण मुलींची संख्या, एकूण महिलांची संख्या खरोखर वाखाणण्यासारखी. चॅलेंजेस आहेत का? हो, डेफिनेटली चॅलेंजेस आहेत. पण आजच्या काळामध्ये एक गोष्ट घडणं खूप गरजेचं आहे. मी जसं सुरुवातीलाच म्हणालो की म्हणजे लेकीच्या यशाने डोळे पाणावत नाही असा बाप जगात नाही, आणि बहिणीच्या पदरामागं लपावंसं वाटत नाही असा भाऊ जगामध्ये नाही. जेव्हा ही दोन नाती नवरा म्हणून सुद्धा ती जाणीव जर शिल्लक राहिली ना, कारण आम्हाला शिवाजी महाराज जन्माला होते शेजारच्या घरात यावेसे वाटतात, पण त्यासाठी जिजाऊ व्हाव्या लागतात आणि जिजाऊ असण्यासाठी त्यांना सपोर्ट करणारे शहाजी महाराज असावे लागतात.
हम्म. हम्म.
जेव्हा सावित्रीबाईंनी उंबरठ्याबाहेर पाऊल ठेवायचं असतं तेव्हा खंबीरपणे त्यांना दिशा देणारे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे ज्योतिराव असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा हे कॉम्बिनेशन तयार होईल तेव्हा जी पायाभरणी झाली आहे त्याच्यावर कळस चढण्यासाठी ही गोष्ट आणखी सोपी होईल.
खरंय.
त्यामुळे उंबरठ्याबाहेर पाऊल टाकणाऱ्या प्रत्येक स्त्रीची प्रेरणा आणि त्या पावलाच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या ज्योतिरावांची गोष्ट ही मालिकेतून स्टार प्रवाहाच्या माध्यमातून समोर.
हम्म. वा, मला वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे की इतक्या ठामपणे पाठीमागे उभा राहणारा आपला नवरा असावा. जे वाक्य होतं की असा नवरा सगळ्यांना हवा, तर हा हा थॉट जो आहे, हा विचार जो आहे तो खूप महत्वाचा आहे. सतीश, काय सांगा?
मला असं वाटतं मधुराणी आणि अमोल सरांनी व्यवस्थित आणि चोख उत्तर दिलंय. मला फक्त त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन असं सांगायचंय की ही मालिका माझ्या मुलीसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बहिणीसाठी आणि त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी आज घर सांभाळून तिचं काम सुद्धा सांभाळते. त्यामुळे आपण आपलं आपले जे काही आत्ता आपण बोलतोय, जे आपल्या गप्पा रंगल्या आहेत ते संपवायच्या आधी मला काही लोकांना या व्यासपीठावर बोलवायचंय आणि हे सांगायचंय की जो प्रवास आज सावित्री आई जोतीराव फुले यांनी सुरू केला तो आज आपल्या समोर तरी कुठपर्यंत आलेला आहे.
हम्म.